नमस्कार मित्रांनो, फारसे काही धक्के नाहीत, हाच खरा धक्का असं आता महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळाकडे बघून म्हणावंसं वाटत आहे. अर्थात त्यात काही धक्के आहेत, जे खूप ज्येष्ठ मंत्री होते त्यांना डच्चू देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये छगन भुजबळ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत राष्ट्रवादीकडनं, भाजपाकडनं क रवींद्र चव्हाण आहेत आणि सुधीर मुनगंटीवार आहेत, आणि शिवसेनेकडून दीपक केसरकर आहेत, अब्दुल सत्तार आहेत. आणि त्यामुळे या मंत्रिमंडळाबाबत विश्लेषण करणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिले मंत्रिमंडळात कोणी कोणी शपथ घेतली ते देखील बघणं महत्त्वाचं आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. याचा अर्थ भाजपाला आता नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहेत. आता हे प्रदेशाध्यक्ष कोण असणार, हे रवींद्र चव्हाण असणार का सुधीरभाऊ मुनगंटीवार असणार ते बघावं लागेल. राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगर ज्येष्ठ मंत्री आहेत, महसूल मंत्री होते, त्यांनी शपथ घेतलेली आहे. गिरीश महाजन जे देवेंद्र फडणवीस यांची सावली जे ज्यांची ओळख आहे किंवा त्यांचा उजवा हात म्हणून ओळख आहे, त्या गिरीश महाजनांनी शपथ घेतली. चंद्रकांत दादा पाटील, म्हणजे काही जणांना वाटलेलं की आता दादांना हळूहळू निवृत्तीचे वेध लागलेत की काय, किंवा निवृत्त करण्याचे वेध लागलेत की काय, असे काही जणांना वाटत होतं, पण चंद्रकांत दादा पाटलांनाही शपथ देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मंगलप्रभात लोढा पुन्हा एकदा ज्येष्ठ आमदार आणि ज्येष्ठ मंत्री, ते चौदा ते एकोणीसमध्येही होते, बावीस ते चोवीसमध्येही होते आणि आताही ते असणार आहेत. याच्यानंतर जयकुमार रावळ देवेंद्रजींच्या जवळचे, पंकजा मुंडे याबाबत काहींना शंका होती, कारण जर धनंजय मुंडेंना मंत्रिपद द्यायचं तर पंकजा मुंडेंना पुन्हा मंत्रिपद देऊन मग पुन्हा एकाच जिल्ह्यातल्या एकाच घरातल्या दोन जणांना मंत्रिपदाची शपथ, हा वाद निर्माण झाला असता. आणि धनंजय मुंडेंनी अजित पवारांसाठी खूप काही सोसलेलं आहे. शरद पवारांचा ज्या काही नेत्यांवर राग होता त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचाही समावेश होता आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळणं स्वाभाविक होतं.
आणि त्यामुळे काही जणांना वाटत होतं की पंकजा मुंडे यांना काहीतरी संघटनेची जबाबदारी दिली जाऊ शकते, पण त्यांनाही मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. अतुल सावे संभाजीनगरचे, त्यांनाही मंत्रिपद मिळालेलं आहे. अशोक उईके आदिवासी समाजाचे, त्यांनाही मंत्रिपद आहे. आशिष शेलार यांना मंत्रिपद आहे. म्हणजे मुंबई भाजपाचे अध्यक्षपद आता कदाचित दुसऱ्या कोणाकडे जाऊ शकेल का? आणि जर ते अध्यक्षपद दुसऱ्या कोणाकडे गेलं तर मग त्याच्या हाती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची सूत्र जाऊ शकतात का? याच्यात पुन्हा अतुल भातखळकरांचं नाव कदाचित त्याच्यामध्ये लागू शकतं की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची जबाबदारी त्यांना दिली जाईल का, हा त्याच्यामध्ये प्रश्न आहे. अर्थात भा भाजपाचे इतरही काही आमदार आहेत ज्यांच्याकडे या पालिकेच्यामध्ये पालिकेच्या निवडणुकांमध्ये मोठी जबाबदारी त्यांच्यावर येऊ शकते. याच्यामध्ये कदाचित पराग अळवणी असतील, अमित साटम असतील. पण पुढे जाऊया. त्याच्यामध्ये संजय सावकारे, नितेश राणे हा या मंत्रिपडा या मंत्रिमंडळातला सगळ्यात तेजस्वी चेहरा, कारण हिंदुत्वाचं राजकारण उघडपणे करणारं कदाचित एकमेव आमदार, सातत्याने करणारं, बाकीच्यांनी सोयीनुसार इकडे तिकडे हिंदुत्वाचा विषय घेतला असेल, पण हिंदुत्वाचं राजकारण, जहाल हिंदुत्वाचं राजकारण करून स्वतःची प्रतिमा निर्माण करण्याचं काम नितेश राणेंनी केलं होतं आणि त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आकाश फुंडकर, पांडुरंग फुंडकरांचा मुलगा, पण पांडुरंग फुंडकरांची जी एक ओळख भाजपामध्ये होती की विदर्भामध्ये भाजपाचं संघटन उभं करण्याचे महत्त्वाचं काम पांडुरंग फुंडकर यांनी केलं होतं. कृषी मंत्री असताना त्यांचं निधन झालं होतं चौदा ते एकोणीस या कालावधीत आणि त्याच्यानंतर आकाश फुंडकर यांनी त्यांची एका प्रकारे राजकीय वारसा पुढे चालवला होता आणि त्यामुळे त्यांना तिकीट दिलं जाणं ही स्वागताची गोष्ट आहे या सगळ्यांना. आणि माधुरी मिसाळ, म्हणून म्हणलं की पुण्यामधनं चंद्रकांत दादा आणि माधुरी मिसाळ दोघांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. त्यामुळे पुढे काय त्याच्यात ट्विस्ट येणार आहे त्याच्याबद्दल कदाचित एक गॉसिप लोक करू शकतील. राज्यमंत्रीपदी पंकज भोयर, मेघना बोर्डीकर आणि शिवेंद्र राजे भोसले एका प्रकारे साताऱ्याच्या गादीला मान या मंत्रिमंडळात देण्यात आलेले आहे. शिवेंद्र राजे पाच वेळा आमदार झाले होते आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद देणं हे एका प्रकारे न्यायाचा भाग होता. पण एक गोष्ट बघाल तर भाजपाच्या राज्यमंत्र्यांची संख्या कमी आहे. ते फक्त पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, शिवेंद्रराजे भोसले तीन राज्यमंत्री, बाकी सगळे लिस्टमध्ये तरी कॅबिनेट मंत्री असं दिसत आहेत. शिवसेनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर शिवसेनेचे गुलाबराव पाटील ज्येष्ठ मंत्री आहेत, चौदा ते एकोणीसमध्ये, एकोणीस ते ते तर खरं उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्येही मंत्री होते, नंतर एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्येही ते मंत्री होते. दादा भुसे, संजय राठोड, दादा भुसे मालेगाव, संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला होता, पण नंतर त्यांना क्लीन चिट मिळाली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय राठोड हे बंजारा समाजातले नेते आहेत. बंजारा समाजाची संख्या खूप मोठी आहे. भाजपानी खास करून गेल्या काही वर्षांमध्ये बंजारा समाजाला आपल्याकडे ओढण्यासाठी खूप आक्रमक अशी रणनीती आखलेली आहे. त्या पोहरादेवी भागामध्ये त्या प्रचंड प्रमाणात निधी त्याचा देण्यात आला आणि त्याच्यातनं बंजारा समाजासाठी एक म्युझियम आणि त्यांचं पोहरादेवी मंदिर आणि सगळा परिसर सजवण्यात आला. त्याचा परिणाम असा झाला की बंजारा समाजाने भाजपाला मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, महायुतीला मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि संजय राठोड हे निसंशय या सरकारमधले बंजारा समाजाचे प्रतिनिधित्व करण्याचं ते करतात आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपदाची लॉटरी, त्याच्याबद्दल उबाठा सेनेने खूप आरडाओरड केली. खरं तर क्लीन चिट देण्याचं काम उद्धव ठाकरेंच्या सरकारनेच केलं होतं, पण त्यांना देखील मंत्रिपद मिळालेलं आहे. उदय सामंत पुन्हा ज्येष्ठ मंत्री आहेत, उद्योगमंत्री होते गेल्या सरकारमध्ये, त्यांना मंत्रिपद मिळणार हे एका प्रकारे स्वाभाविक होतं. शंभूराज देसाई हे पण गृहराज्यमंत्री होते, ज्येष्ठ मंत्री आहेत. संजय शिरसाट ज्यांना मंत्रिपद मिळणं अपेक्षित होतं ते सातत्याने दोन हजार बावीस ते चोवीस उबाठा सेनेविरुद्ध शिवसेनेची भूमिका मांडत होते. संजय राऊतांचा भोंगा वाजला की त्याला उत्तर देण्याचं काम शिवसेनेतर्फे संजय शिरसाट करत होते आणि त्याच्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. चांगली गोष्ट आहे. एकनाथ शिंदेंनी बहुतेक रोटेशनल सिस्टीमवर ज्या लोकांना मंत्रिपद मागे मिळालं नव्हतं त्यांना मंत्रिपद देण्याचं काम केलेलं आहे. याच्यामध्ये भरत गोगावले ज्येष्ठ आमदार आहेत, महाडचे आहेत आणि दरवेळेला म्हणजे त्यांना अपेक्षा होती की आपल्याला, खरं तर मागेच अपेक्षा होती की आपल्याला मंत्रिपद मिळेल चौदा ते एकोणीसमध्ये, पण ते झालं नाही. एकोणीस ते बावीसमध्येही नाही आणि बावीस ते चोवीसमध्येही नाही आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळणं हे त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे असं म्हणतात. त्यांनी जॅकेट वगैरे शिवून ठेवलं होतं पण त्याचा वापर करता आला नाही, पण ती संधी आता त्यांना मिळेल. याच्यानंतर प्रताप सरनाईक, ठाण्याला एकनाथ शिंदेंनी महत्त्व दिलेले, ते स्वतः ठाण्याचे आहेत, ते उपमुख्यमंत्री असणार आहेत आणि ठाण्याचं दुसरं मंत्रिपद प्रताप सरनाईकांकडे आहे. म्हणजे भाजपाने ठाण्यातनं कोणाला मंत्रिपद दिलेलं नाही आहे. याच्यामध्ये निरंजन डावखरे नाही, संजय केळकर नाही, नवी मुंबईतनं गणेश नाईकांना मंत्रिपद दिले, पण ठाण्यात भाजपाने कोणाला मंत्रिपद दिलेलं नाही आहे. ती आता एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक ही दोन मंत्री ठाण्याचे शिवसेनेकडनं असणार आहेत. त्याच्यानंतर प्रकाश आबिटकर, आशिष जयस्वाल यांनाही मंत्रिपद मिळालेलं आहे आणि राज्यमंत्रीपद योगेश कदम, रामदास कदम यांचे पुत्र, त्यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं हसन मुश्रीफ यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. अब्दुल सत्तार यांचं मंत्रिपद काढण्यात आलेलं आहे. त्यांचं वादग्रस्त ते नाव तर पहिल्यापासून होतं, पण शिवसेनेकडनं त्यांना सातत्याने मंत्रिपद दिलं जात होतं, पण यावेळेला त्यांचा पत्ता कापण्यात आलेला आहे. भाजपाशी त्यांचे खटके जालन्यामध्ये उडत होते, पण हसन मुश्रीफ हे एका प्रकारे या सरकारमधले एकमेव मुस्लिम मंत्री असणार आहेत. त्यांनी अतिशय चुरशीच्या लढाईत, म्हणजे खरं तर ती चुरस निर्माण झाली होती, पण तिथे त्यांनी समरजित घाटगे यांच्या विरुद्ध विजय मिळवून दिला होता आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळणं हे स्वाभाविक आहे. धनंजय मुंडे जसे म्हटलं की अजित पवारांचे जे चार पाच सगळ्यात जवळचे सहकारी आहेत त्यांना, त्यांच्यापैकी धनंजय मुंडे हे होते. धनंजय मुंडेंवर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप, बदनामी करण्याची मोहीम, सगळं अनेक गोष्टी झालेल्या आहेत, पण तरी देखील ते अजितदादांच्या जवळचे असल्यामुळे आणि त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे दोघांनाही मंत्रिपद आहे. दत्तात्रय भरणे यांनी इंदापूरला त्यांनी एक हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला होता, त्यांना मंत्रिपद मिळणं स्वाभाविक होतं. आदिती तटकरे, सुनील तटकरे यांची मुलगी म्हणून आणि रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व, कारण अजितदादांचं तसं किंवा राष्ट्रवादीचं तसं आता कोकणात फारसं काही उरलेलं नाही आहे. एक माणगाव हाच तालुका आहे की जिथे त्यांचा प्रभाव आहे आणि तिथे तो प्रभाव राखायचा तर आदिती तटकरे यांना मंत्रिपद देणं, एक महिला प्रतिनिधी म्हणून मंत्रिपद देणं आवश्यक होतं. माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ ते आदिवासी चेहरा अजितदादांच्याकडनं असतील. मकरंद जा जाधव, बाबासाहेब पाटील आणि इंद्रनील नाईक यांना मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत. म्हणजे एका प्रकारे महाराष्ट्राचं जवळपास सगळ्याच्या सगळं मंत्रिमंडळ घोषित झालेलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा महाराष्ट्राच्या विधानसभेत आहेत आणि त्यामुळे मंत्रिमंडळाचा आकार त्रेचाळीसच्या वरती, पंधरा टक्क्याच्या वरती मंत्रिमंडळाचा आकार होऊ शकत नाही. आणि जर ही संख्या तुम्ही बघितली तर जवळजवळ म्हणजे अगदी थोडीशी मंत्रिपद आता शिल्लक आहेत, ती कदाचित महापालिकेच्या निवडणुकांसाठी राखून ठेवली असतील की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, महापालिकेच्या निवडणुकांमध्ये जो परफॉर्म करेल, ज्याच्या नेतृत्वाखाली महायुतीला विजय मिळेल, भाजपाला विजय मिळेल, शिवसेनेला विजय मिळेल. मला माहिती नाही की सगळे एकत्र लढणार आहेत का काही ठिकाणी स्पर्धात्मक निवडणुका घेतल्या जाणार आहेत, पण त्या निवडणुकांमध्ये जो चांगली कामगिरी करेल त्याच्यासाठी ही मंत्रिपदं ठेवण्यात आलेली आहेत. म्हणजे एका प्रकारे हे सरकार पहिल्यापासनं फ्रंट फूटवर जाऊन बॅटिंग करणार आहे असं चित्र दिसतंय. गेल्या वेळेला आपण बघितलं असेल की मंत्रिमंडळ अगदी खूप कमी लोक मंत्रिमंडळात होते आणि खूप जास्त जागा ठेवून दिल्या होत्या, कारण तीन पक्ष पहिल्यांदाच एकत्र आले होते आणि त्यामुळे एकमेकांबद्दलचं एक, जरी शिवसेना भाजपा एकत्र असले तरी शिवसेनेच्या नेतृत्वाखाली भाजपा आणि नंतर राष्ट्रवादी त्यात सहभागी झाली होती आणि त्यामुळे मंत्रिपदं रिक्त ठेवली होती. एकेका मंत्र्यांकडे ज्या अनेक जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या, अनेक खात्यांच्या जबाबदाऱ्या होत्या, त्या तुलनेत आता पहिल्याच टर्ममध्ये, पहिल्याच अधिवेशनात मंत्रिमंडळ जवळपास संपूर्ण मंत्रिमंडळ आपल्याला शपथ घेतलेलं दिसत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाचा जो काही रोडमॅप आहे तो मला वाटतं देवेंद्र फडणवीसांच्या मनात खरं तर दोन हजार एकोणीस सालीच होतं, तेव्हा त्यांच्या हातनं ती संधी हिरावून घेण्यात आली होती. पण आता मात्र ती संधी मिळाल्यावर एकही दिवस वाया न घालवता त्या संधीचं सोनं कसं करायचं हा प्रयत्न देवेंद्र फडणवीस या सरकारमध्ये करतील आणि त्याच्यासाठीच त्यांनी जवळपास संपूर्ण मंत्रिमंडळ पहिल्याच दिवशी, ते पहिल्याच अधिवेशनाच्या आधी घोषित केलेलं आहे. आता हे मंत्री आपल्याला दिलेल्या जबाबदाऱ्या कशा प्रकारे पार पाडतात, कोणाविरुद्ध काही भ्रष्टाचाराचे आरोप होतात का किंवा अन्य कुठल्या काही भानगडी बाहेर येतात का आणि त्याच्यातनं या मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागणार का, नवीन कोणाचा समावेश होणार, जबाबदाऱ्या कुठल्या देणार, हे आता बघणं हे औत्सुक्याचं ठरणार आहे. पण महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळाला शुभेच्छा देऊन आता पुढची पाच वर्ष एवढं काम करा की गेल्या पाच वर्षात जो सगळा खेळ खंडोबा महाराष्ट्राचा झाला होता, म्हणजे बऱ्याच योजना सुरू केल्या होत्या, गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर झाली होती, पण राजकीयदृष्ट्या महाराष्ट्रात गेली पाच वर्ष जो खो खो चालू होता तो जाऊन आता एक महाराष्ट्राला स्थैर्य आणि जलदगती विकास प्राप्त हो एवढीच आता या नवीन मंत्रिमंडळाकडनं अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.